खासदार बजरंग सोनवणे यांच्या व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिप संदर्भात शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई मोहन गुंड यांनी दिली प्रतिक्रिया. बजरंग सोनवणे यांना मुस्लिम बांधवांनी फोनवर चर्चा करत ऑडिओ क्लिप व्हायरल केली. याबाबत शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई मोहन गुंड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूयात काय म्हणतात भाई मोहन गुंड.
विशाळगड आणि गाझापूरमध्ये जे काही मुस्लिम समूहावर जो खरं तर हल्ला झाला, हा मानवजातीला फासणार आहे, हा निंदनीय आहे. याच निमित्ताने बीड जिल्ह्यामधल्या एका मुस्लिम तरुणाने लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांना भ्रमणध्वनीद्वारे स्वतःच्या फोनवर किंवा तुम्ही आमच्या समाजाबद्दल काही प्रतिक्रिया दिल्या नाही, त्याचा निषेध व्यक्त केला नाही म्हणून हा तरुणानं बजरंग सोनवणे यांना फोन लावला. मात्र या फोन लावण्याचा हेतू शुद्ध नव्हता, या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर दिसून येत आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीसारख्या ह्याला इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोल मिळालेला आहे आणि ही जातीवादी शक्तीला हे पावत नाही म्हणून हे अशा पद्धतीचे काही कारनामे करीत असतात. मात्र माझी विनंती आहे बीड जिल्ह्यातल्या सर्व तरुणांना लोकप्रतिनिधी म्हणून आपण शंभर टक्के लोकप्रतिनिधींना आपण जॉब विचारला पाहिजे, आपण त्यांच्याकडून कामं करून घेतले पाहिजेत, पण त्याचा हेतूसुद्धा शुद्ध असला पाहिजे. एक इंडिया आघाडीचा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी सर्वांना विनंती करतो की अशा पद्धतीचे फोन आपण लोकप्रतिनिधीला करीत नसतात. थोडे आपण संस्कृत महाराष्ट्रामध्ये राहतो याची आपण सर्वजणांनी काळजी घ्यावी. आणि राहिला प्रश्न मुस्लिम समाजाच्या पाठीशी उभं राहण्याचा, तर या देशामध्ये इंडिया आघाडी ही समस्त सर्व नागरिकांच्या गोरगरिबांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे, म्हणूनच महाराष्ट्रामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कल दिलेला आहे. तर ह्या तरुणांनी असं न करता आपले प्रश्न सोज्वळपणानं सोडून घ्यावेत आणि ही जी अशी काही वृत्ती आहे, ही अशी जी काही कल्पना आहे तरुणांच्या, तर ह्या अशा लोकप्रतिनिधींना जबाब विचारण्याची ही वेळ नसती, ही समजून घेतलं पाहिजे. या घटनेचा मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि याचं कायद्यानंच या तरुणांना खरं तर उत्तर दिलं जाईल.